नमस्कार, मी doctor Pramod Prabhuge, director, Icon super speciality hospital, Latur. तर आयकॉन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल लातूर हे लातूरमधील पहिले 100 बेडचे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आहे. आतापर्यंत लातूरमध्ये असे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल उपलब्ध नव्हते, तर ते पहिल्यांदा आपण 100 बेडचे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल लातूरमध्ये उपलब्ध केलेले आहे. याच्यामध्ये सर्वच आजाराच्या सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, मेंदूचे ऑपरेशन, मणक्याचे ऑपरेशन, जॉईंट रिप्लेसमेंट, त्याचबरोबर पहिल्यांदा किडनी ट्रान्सप्लांट आपण चालू करत आहोत. हे लातूरमधील किडनी ट्रान्सप्लांट पहिले सेंटर आहे जिथे की या सर्व सुविधा उपलब्ध आहेत. त्याचबरोबर आपल्याकडे अत्याधुनिक 25 बेडचे ICU आहे. त्याचबरोबर आपल्याकडं 20 बेडचे डायलिसिस सेंटर आहे आणि याच्यामध्ये आपण मोफत डायलिसिस योजनेमध्ये बसवून पेशंटचे करत आहोत. आतापर्यंत आम्ही 1.25 लाखापेक्षा जास्त डायलिसिस मोफत केलेले आहेत. तर या नवीन हॉस्पिटलमध्ये आपण म्हटल्याप्रमाणे ह्या सर्व सुविधा तर आहेच, म्हणजे अत्याधुनिक ऑपरेशन थिएटर आहे, ज्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं ऑपरेशन, हार्निया, अपेंडिक्सवर याच्यापासून ते कुठल्याही गुंतागुंतीचे ऑपरेशन आपण या ठिकाणी किडनी ट्रान्सप्लांटपर्यंतचे गुंतागुंतीचे ऑपरेशन आपण करू शकतो. तर अशा सुविधा आपण इथं उपलब्ध केलेल्या आहेत. ICU झालं आपलं, डायलिसिस, त्याचबरोबर रूम आहेत. जर जे पेशंट ज्यांचं कॅशलेस वगैरे आहे की जे पेईंग पेशंट आहे त्यांच्यासाठी सूट रूम वगैरे उपलब्ध आहेत. मध्यमवर्गीयासाठी शेअरिंग रूम आहेत, AC room आहेत, नॉन AC room आहेत. त्याचबरोबर सामान्य माणसासाठी जनरल वॉर्ड आहेत आणि या सर्व सुविधा ज्या आहेत त्या अत्यंत माफक दरामध्ये देण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत. आणि गरीब पेशंटला या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना यासुद्धा उपलब्ध आहेत. तर या सर्व सुविधा या ठिकाणी उपलब्ध आहेत. तर वास्तू ही अत्यंत भव्यदिव्य झालेली आहे. खूप चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर लातूरमधलं मला वाटतं की हे पहिलं इन्फ्रास्ट्रक्चर असं की जिथं सर्व फॅसिलिटी एकदम अत्यंत चांगल्या प्रकारच्या फॅसिलिटी या ठिकाणी आपण उपलब्ध केलेल्या आहेत. असं लातूरमधील पहिलं अद्ययावत हॉस्पिटल या ठिकाणी आपण लोकांच्या सेवेमध्ये उपलब्ध केलेलं आहे. या हॉस्पिटलचा उद्घाटन समारंभ 25 फेब्रुवारी 2024 संध्याकाळी 6 वाजता, संध्याकाळी 4:30 वाजल्यापासून ते 9 वाजेपर्यंत आहे. तर या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून सहकार महर्षी व माजी राज्यमंत्री दिलीपरावजी देशमुख साहेब, तर उद्घाटक म्हणून माननीय नामदार डॉक्टर श्री भागवतजी कराड साहेब, केंद्रीय अर्थमंत्री हे येणार आहेत. त्याचबरोबर आपल्याकडले नामांकित मंत्री महोदय माननीय धनंजय मुंडे साहेब, त्याचबरोबर संजय बनसोडे साहेब, त्याचबरोबर आपले लातूरचे सर्वेसर्वा अमित भैया देशमुख साहेब व इतर सर्व नामांकित मंत्री येणार आहेत, मंत्री महोदय येणार आहेत. त्याचबरोबर आजी व माजी आमदार व खासदार येणार आहेत, इतर मान्यवर पण येणार आहेत. आणि या कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण म्हणून आपले प्रसिद्ध अभिनेते मकरंदजी अनासपुरे साहेब ते येणार आहेत. त्याचबरोबर माननीय डॉक्टर सुधीर निकम साहेब हे सुद्धा येणार आहेत. या कार्यक्रमाला शुभाशीर्वाद म्हणून हबप सद्गुरू गैनाथ महाराज औसेकर हे उपलब्ध झालेले आहेत. त्याचबरोबर हबप न्यायाचार्य डॉक्टर नामदेवजी शास्त्री महाराज हे सुद्धा उपलब्ध झालेले आहेत. तर या शुभारंभ सोहळ्याचा निमित्ताने सर्व लोकांनी लातूर, बीड, उस्मानाबाद, त्याचबरोबर सोलापूर या भागातील सर्व लोकांनी या ठिकाणी यावे ही त्यांना आग्रहाचे आमंत्रण आहे, ही त्यांना कळकळीची विनंती आहे. त्यानिमित्ताने त्यांनी हॉस्पिटल बघून घ्यावे, या येथील सुविधा बघून घ्याव्यात आणि या सुविधांचा लाभ घ्यावा. हे माझ्यातर्फे व समस्त घुगे परिवार, केंद्रीय परिवार व समस्त आयकॉन परिवारतर्फे कळकळीचे विनंती आहे व आग्रहाचे निमंत्रण आहे. तरी सर्व जनतेने या ठिकाणी रविवारी संध्याकाळी 4:30 ते 9च्या दरम्यान यावे ही सर्वांना विनंती. कार्यक्रमाचे स्थळ हे आयकॉन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, लातूर, जुना रेणापूर नाका, बसस्टँड नंबर 2च्या बाजूला यशोदा थिएटरच्या समोर हे आहे. तर या ठिकाणी सर्वांनी यायचे आहे, या आग्रहाचे निमंत्रण.